नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चला, आज खूप धावपळ आहे, आज बड्डे आहे, तर कोणाचा बड्डे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, तर सगळं आवरून झालं आणि संध्याकाळी इथं आवरून घेतलं सगळ्यांनी आणि सगळे कामावरून आले आणि नंतर आमचा बड्डे चालू आहे तयारी. तर केक वगैरे आणला घरी, दिदीनं केकसुद्धा बनवला छानपैकी आणि एक बाहेरून आणला. तर घरातलेच पाहुणे, तर जास्त काही असे बाहेरचे नाही आहे, तर अजून काही येणारे पाहुणे. तर चला, इथं फोटो वगैरे काढायचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे आम्ही बड्डे साजरा करतो. तसे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पप्पा. थांब, मध्येच बसा, थांब, हे वर बघा.
तो काय थोडे काढले का?
अ,
आरती आता अगोदर दिवे करा ना, ते लावा ना सगळे.
तुला याने आणलं नाही का?
ते म्हणलं मला नाही यायचं, तुम्ही घास.
असं म्हणलं तुला काय मला नाही यायचं, तो निघून.
त्याला बेल. काय म्हणला, काय म्हणला, काय म्हणला? एक.
एक पहिले एक कडा कोण लावतो?
लावू नको ते. बंद कर ते.
मी उभा व्हिडिओ काढते, तू आडवा व्हिडिओ काढ.
सोम्या, ये पुढे.
नाही, बस. स्टॉप करायला नको करू.
दिवे ते दिवे.
त्याला लय मोठे भरलंय ना.
ते पाण्यात सोडलं तरी नाही.
दिवे ज्ञान आज बात झाले. कल देखेंगे अगला पार्ट.
सोहम.
हा.
कुठं आहे?
उभं राहून बघू दे ना.
हा.
उभं राहून बघू दे ना त्याला.
चालू आहे, चालू आहे.
दर याच्यात काढ एक फोटो.
परत थांबा मी
आम्ही तुम्हाला सगळं पाठवतो.
नको ते मला मग ते
डॉक्युमेंट नाही, साधे फोटो पाठवतो.
इकडे बघा पहिले माझ्या ह्याच्यात. मग बाकी तुमचं काय जाते का?
ऍपल वाल्यांका बघा.
पाठवतो कोणाला?
ए, धर ना असं.
कसं काढू आता?
राहू दे ना, पाठवतो म्हणले ना. फोटो राहिला ना.
सगळ्यांनी एकत्र करायचं.
फोटो राहिला.
शेहेचाळीस.
इकडे ये रे.
हे सेकंड.
मम्मी इकडे बघ मम्मी.
पप्पा माझ्याकडे बघा.
नाही का नका बघा ना पटकन खाली.
सरकाव मला थोडस.
हे फोन येत नाही.
इकडे बघ ना, फोटो राहिला. हा जा. इकडे बघा, इकडे बघा. अहो मामी, चष्मा नाही लावला.
नाही, इकडून ये ना तू, ते ताट घे ना बाळा.
तिकडून तिकडून.
काय नाही, काय म्हणतो? जाऊन या, जाऊन या, होत राहतो.
गंधन ते लाव ना, अशी काय करते तू ओवाळे.
कोणता बर्थडे होता?
ए.
देणार नाही.
लाईनीत उभी राहा, लाईनीत.
देतात ताटात.
ते ठेवा ताट.
घे ना.
सरक.
पोरं फोटो.
नानी इकडे बघ.
ढकली ते.
तुमचा फोटो आत्ता निघणार आहे. ओके. काय काय?
नवीन मोबाईल.
कोणता? तो हाय तोच 50 वेळा बाहेर काढते ते उगाच तुम्ही. त्याचं फार क्वालिटी गेली. इकडे बघ हे. दीदी इकडे बघ.
मामा इकडे बघा.
पाय आता दीदी इकडे मामा.
त्याच्यात बघा.
ती मागे बघा, ती तिकडे बघा ते.
थांब आता एकदा बघ इकडं, केक सगळा येतोय. हा.
हे घेऊन काढ.
अरे आवरा लवकर.
हे घेऊन काढ का तेच द्यावा नुसतं मी.
नाही हा?
अरे दिवे अशी दिसते.
नाही तुला पाय पाय आलं बल्ल वाटतं. एक मिनिट आहे, फोटो फोटो. आरती सरक ग. एकच मिनिट इकडे सरका. अहो बाप्पा इकडेच बघा, सरळ मान ठेवा तुम्ही. ओके.
फोटो काढला.
आवडून स्वतःलाच.
इकडे बघते तोपर्यंत.
हा चला, झाला नंबर. इकडे बघा.
गांजा, गांजा, थांबा.
आता इकडे बघा, इकडं खाली बघा.
ए तू खाली घे मोबाईल, खाली घे.
ए गप्प.
ववाळा ना नुसतं फोटो.
एकदा बघा, एकदा बघा, अजून एकदा. ओके.
ए अरे बाई दिसत नाही, थांबा, दिसली, दिसली.
मामी तुमची सण थोडं नानी मागवा.
आणि थोडं.
हा, नाही आता.
काय?
इकडे बघा ना, आरती, गोकुळ. मामी सारखा ना. कुठं बघा की.
इकडे बघ.
आला आता घे ना येड.
आरती.
चालूच आहे ना.
अर्धा ते चेहरा घे ना, येईल ना बरोबर मग.
तुला कळतंय काय? कर ना मग.
मग पप्पा काल बघतो.
ए, इकडे बघा.
पप्पा काय डोळे का?
सारखं.
लगेच खाईन. खेला.
फटाका फुटलाय, फटाका लागला.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
Sonu, फटाका फोडलाय.
नाही राहिलं रे, लगेच बंद झालं. ते खराब झालं.
हा, काढला. जाणं लवकर. एक मिनिट, मध्ये मध्ये नाही करू.
ए, मध्ये मध्ये येऊ नका, फोटो ना.
उभं राहायचं.
एवढं कंटिन्यू करू, स्टॉप कर परत नंतर.
इकडे बाबा, नीट बघा. ओके. हा, चाल, चाल.
ए, जुडी नाही, बस खाली.
आणि हिला नाही घ्यायचं का?
वरती या, वरती या तिथं.
इकडे बघा, इकडे बघा. ओ मामी.
टाइम वाचतो ना, टाइम.
अरे, 4 वाजले तिथं.
अरे, नंतर केक देतो ना मी. अरे, तिकडे पाय, माझ्याकडे काय पाहतो? इकडे बघा, इकडे माझ्याकडे बघा.
इकडे बघा सगळ्यांनी.
थोडे खेटून उभे राहा.
नाना, डोळे उघडा, झोप आली.
कोणचं बरं या? सोम, सोम सांग.
घ्या. मामी सारखं एक मिनिट झालं तुमचा फोटो काढू, एक व्हिडिओ काढू.
मम्मी, आपण इथं लय मोठा प्रसाद आहे.
कशाचा?
कशाचा? ते मला आपण इथंच आहे ना, दूर दूर आले. परत प्रसाद घ्यायचा.
जा, जा बाळा.
जा त्याला घेऊन.
नानी, चमचे किती?
चला तर इथं सगळ्यांनी केक वगैरे खाल्ला. आम्ही सुद्धा इथं केक वगैरे खातो आणि आम्हाला जायचं आहे हॉटेलमध्ये बाहेर. तर तिथे गेल्यासुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर इथं आलो आहे हॉटेलमध्ये आणि सगळ्यांच्या गप्पा गोष्टी आणि सगळे एकत्र जमले का सगळ्यांची धमाल चालू असती. तर अशा प्रकारे आम्ही केला आहे बड्डे साजरा. तर बघू शकता, मुलं सगळे खुश आहे आणि अशा पद्धतीने सगळ्यांचा चाललं आहे फोटो काढायचं काम, व्हिडिओ काढायचं काम.
जेवण कसं आहे? भारी आहे का? नक्की? हा, चला, उर का पटकन, गाडी काढतोय. हॉटेल गायत्री, बोला ना, कशी आहे टेस्ट सांगा.
हॉटेल गायत्री एक नंबर टेस्ट.
बोला.
हॉटेल गायत्री एक नंबर.
चला तर साधा सिंपल बड्डेचा व्हिडिओ अशा पद्धतीचा होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.